मित्रांनो, आज 12 नोव्हेंबर वार मंगळवार रोजी लोहा बैल बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे. दादा, कुठले आहेत गोरे? फुलवळचे गोरे हात अवदातमध्ये. पहा मित्रांनो, एकसारख्या उंचीचे आहेत. काय किंमत सांगितली? 52,000 रुपये सांगाले. तर कशाला लावले फिले नसतील?
लावलेत लावलेत.
कशाला कशाला लावले?
हा, लावून देऊ. पाळीला.
हां, चाललेले आहे. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
96 99 23.
96 99 23 49 97.
49 97.
पहा मित्रांनो, पाया गेला चांगले हात, भाषेगाला रंगाला सुद्धा सारखे हात वासर. 52,000 रुपये किंमत सांगली. गाव कोणतं म्हणल्या?
फुलोळ फुलोळ.
फुलवळीचे आहेत. कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क करू शकता. दादा, हे कुठली आहे जोडी? शेलाळीचे वात अवधातच हात आहे, अवधात हात ना?
आदत आदत आदत.
किती महिन्याचे वासरा ते?
हे आता एकाला झाले, त्याला वर्ष झाले, याला नाही व्हायला.
हे 12 महिन्याचे, 10 महिन्याचे वासरात. पहा मित्रांनो, अवधातमध्ये. काय किंमत सांगितली दादा?
55.
55,000 रुपये सांगाले. तर कोण्या गावचे म्हणल्या?
शेलाळी.
शेलाळी कुठे येते?
कंधार तालुक्यात.
कंधार तालुक्याच्या शेलाळीचे आहेत. पहा मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा दादा.
Mobile number 777.
हां, 74 99 08 05 90. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना? हां, ठीक आहे. दादा, हे कोणाचं आहे? दादा, काय किंमत सांगितली? उभं आहे. कोणा गावचं आहे भैया? कोणा गावचा आहे? अलीकडे लिंबोटीचा आहे मित्रांनो. पाहलो बैल बाजारमध्ये 25,000 रुपये किंमत सांगाले. तर दादा, दाता कितीला आले का भैया? दाताला आले काय? दात पाळले का? कोण आहे सोबत तुझ्या? बरं बरं, दादा, मोबाईल नंबर माहीत आहे काय? माहीत नाही. हे तुमचा आहे? काय किंमत सांगितली? एकच आहे?
एकच आहे.
कोण्या गावचा आहे?
संगूची वाडी, 50,000.
बरं बरं, संगूची वाडी, 50,000. मान का हलवाले हो?
जरा नवीन माणसाला आली ते आखाड्यावर बांधून राहिलेला आहे.
बर बर बर, नवीन माणसाला आली ते बांधून राहिलेले.
हा हा.
मोबाईल नंबर सांगा.
73 97 80 98 14.
73 97 80 98 14.
कमी जास्त करून द्यायचे.
बर बर, कमी जास्त करून देणार. कामाच्या फुल गॅरंटीचा.
गॅरंटी लावून देऊ.
पहा मित्रांनो, मोठ्या टॉप क्वालिटीत जनावर आहे. जरा ढोपरात उतरून वाटायला आहे. दादा, कोणाचे आहेत गोरे? गोरे कोणाचे आहेत? गाय गोरं होय तुमचं? काय किंमत सांगायला गावरान गाय आणि गोऱ्याची? की कधी विली गाय? तिथंच होय. हो, वरीच झालं काय? बर बरं, मोबाईल नंबर आहे का तुमचा? गोऱ्या सगळं 30,000 सांगायला. बर बरं, मोबाईल नंबर आहे का?
हाय हा? काढा, मी ते टाकतो, यूट्यूबला टाकतो. द्या मोबाईल नंबर. पहा मित्रांनो, गावरान गाय. गाय गाभण आहे का मामा? 3 महिन्याची गाभण तपासून देता? हो, तीन. बर बर 3 महिन्याची गाभण गाय सोबत हा मोबाईल नंबर द्या. सोबत गोरा आहे तिच्या. कोण्या गावचे होते दादा? बाचोटीचे होय. बर, गोऱ्यासहित 30,000 रुपये सांगायला गाय गोऱ्याचे. महादेव जालवाडे.
जलेवाड.
हा, जलवाडे. 8379036167 या नंबरला मित्रांनो संपर्क करा. 30,000 रुपये गाय गोऱ्याची किंमत सांगायलेत. मामा, कमी जास्त होतील की? बर बर द्या की जमून आला फोन तर. दादा, हे कुठला होय? कुठला होय? आंबुलग्याचा होय. अवधात गोरा आहे. पहा मित्रांनो, किती महिन्याचा आहे वासरू? एका वर्षाचं वासरू. काय किंमत सांगायले? 27,000 रुपये सांगायले. मोबाईल नंबर सांगा तुमचा. नाहीच काय? तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव नागनाथ.
नागनाथ. वडिलाचं?
संभाजी केंद्र.
नागनाथ संभाजी केंद्रे. गाव?
शेलाळी.
शेल्लाळी, तालुका?
खंदार.
कंधार तालुक्यात शेल्लाळी. कोण्या गावाच्या बाजूला आहे ती शेल्लाळी?
ते आंबुलगा.
आंबुलग्याच्या बाजूला येते. जर कोणाला घ्यायचं असेल, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही. आपण यांच्या घरच्या पत्त्यावर जाऊन खरेदी करू शकता मित्रांनो. चालतं.
युट्यूबला चॅनल आहे का तुमचं?
हा, बळीराजा 4488. दादा, कोणाचं गोरं? कोण्या गावचं आहे? हा, इथं लोह्याचंच होय. काय किंमत सांगायला? 30,000 रुपये सांगायला. पहा मित्रांनो, अवधात गोरा आहे, पाया गेला चांगला आहे, रंगाला लाल कंधारमध्ये आहे. 30,000 रुपये सांगायलेत. मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर. यूट्यूबला घ्यालो तुमचं गोर. नको का? बरं.
आपले बघा.
कोणते होत दादा? अवधात आता?
नाही नाही, आजच.
आदतच हात काय? कोण्या गावचे होतं?
किरोड्याचे.
किरोड्याचे आहेत. पहा मित्रांनो, अवधात गोरे. कामाला धरले दादा?
उगा धरले, जू धरून चालले.
जू धरलेलं आहे, पेटिवलं, रुळीलं समजा. हा, उरपाट गिरपाटणार नाहीत, बसणार नाहीत, लांब पडणार नाहीत, काहीच नाही. काय किंमत सांगायला?
80,000.
80,000 रुपये सांगायले. तर पाया गेला चांगला तर वासरे एक पिवळ्या कलरमध्ये, एक तांबड्या कलरमध्ये आहेत. चिमटीलेत काय?
नाही.
सर का असं आहे, भाटू मागून दाखवतो. दादा, शांत आहेत की वासरं? कोणी चारा पाणी करा. बार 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 सारख्या उंचीचे आहेत, कलरमध्ये मिळते जुळते आहेत मित्रांनो, लाल कंधार आणि पिवळामध्ये आहेत. मोबाईल नंबर सांगा दादा.
762070.
762070.
5674.
5674. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना? हा, ते पलीकडा कोणाचा आहे? तुमचं कोणतं आहे दादा? हे जोडी होय बैलाची. काय किंमत सांगायला?
80,000 रुपये सांगालेत. पहा मित्रांनो, दाताला कशा दादा? चार चार दात हात. रंगा भाशिंगाला बाजारात आले नाहीत का? बावर आले जरा.
हा, पहिल्यांदाच बाजार आहे.
हा, पहिलं कोणतं गाव?
पानभोसी.
पानभोशीचे होत. पहा मित्रांनो, चार चार दात हात, 80,000 रुपये म्हणल्या काय? कामाची फुल गॅरंटी. सारख्या उंचीचे हात मारते काय?
मारा मारा.
बारा बार बॅग बघून करायला का आमचे? मोबाईल नंबर सांगा. 89 99 21 12 24. चॅनलच्या माध्यमातून आलं तर जमून देसाल की?
हो.
हा, कमी रमी करून. कुठले आहेत दादा? हा, रुई कुठली? रुई कोण्या तालुक्यातली?
अहमदपूर.
अहमदपूर तालुक्यातून आले तर जिल्हा लातूरमधून आले. पहा मित्रांनो, रुईचे कसे दाताला?
चार चार आहेत.
चार चार दात गोरे आहेत मित्रांनो. पहा, कामाचे पक्के, मारा बशा गुऱ्या बारा बट्टा सगळी गॅरंटी. बार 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 बार. दाताला चार चार म्हणल्या काय? काय किंमत सांगितली?
1 5.
1,05,000 रुपये सांगालेत. पूर्ण खात्रीनं देऊ म्हणून म्हणाले. पहा मित्रांनो, पाया गेला चांगल्या जनावर, एक पिवळ्या एक तांबड्या कलरमध्ये आहात. मोबाईल नंबर सांगा दादा.
77 98.
77 98.
70 68.
70 68.
38 64. 77 98 70 38 64.
77 98 70 38 64.
64.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना? किंमत जमून देसाल ना चॅनल कोण गिरायकाला तर?
हो, चालतं.
हा, ठीक आहे. हे कोणाचा आहे? हा, इकलं काय? तुमचा होता? बरं बरं. पहा मित्रांनो, हे कोणाचं आहे दादा देवणी? दादा, देवणी कोणाचं आहे? कोणा गावचं आहे? रिसनगावचा आहे. अवदात आहे ना? आदत आहे, चिमटील नाही. कामाला धरलाय काय? काय किंमत सांगायला? मोबाईल नंबर सांगा. हां, पहा मित्रांनो, 35,000 रुपये किंमत सांगायले. देवणीमध्ये आहे गोरा, अवदातमध्ये जवळपास 4-4.25 फूट असेल उंची. हा, शरीर बांधायला लांब आहे, चिमटेल नाही. याचा नंबर आहे 9022410297. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा दादा, हे देवणी कुठले होत्या?
हे रावाजीवाडी.
रामाच्या वाडीचे. तीन आणल्या, ती जोडी आणि हे सिंगल. याचे काय सांगितले?
25.
25,000 सांगाल. किती महिन्याचा आहे वासरू?
हे आता तुटलाय बघा, 2 महिने झाले.
2 महिने झाले दुधात तुटलं. वय काय याचं?
त्याचं वय म्हणजे 13-14 महिने झाले.
14 महिन्याचा आहे. ते जोडी हे भया मागे सर थोडं. त्याचे काय सांगितलं जोडीचे?
त्याचे 50,000.
50,000 सांगायला. त्याचं वय किती किती महिन्याच्या आत?
एक एक वर्षाच्या वरीच आहे ते.
एक एक वर्षाच्या वरच्या. त्याला रुळीले का कशाला?
नाही लावले.
नाही. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
घ्या की.
हा, सांगा, रेकॉर्ड व्हायला.
80 10 79 49 64.
80 10 79 49.
64.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की? ठीक आहे. कोणतं गाव म्हणल्या?
रामाची वाडी.
रामाचीवाडी. कोण्या तालुक्यात येते? लोहा तालुक्यात. रामाच्या वाडीचे एकाच मालकाचे तीन हात नाही तुमचे? बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायक घालतं जमून जमून म्हणाले.
हा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी बाजार भरलेला आहे. दादा, हे एकल काय काय कोणाचं आहे? 42,000 सांगायला. कोणा तुमचा आहे? कुठे गेलाय? माग ना आल्या यूट्यूबला गेल्या. हां बरं, जाऊ द्या. हे तुमचे होत का दोन? हां, हे जोडी तुमची होय का? जाऊ द्या हो, हे जोडी तुमची होय.
हा.
पहा मित्रांनो, हरण्या आणि तांबड्या कलरमध्ये जोड आहे. अवधात आहात काय?
हा.
हां, काय किंमत सांगायला?
याची किंमत 70.
70,000 रुपये सांगायला, जरा जास्त वाटाली.
जास्त वाटते, सांगा की तुम्ही.
नाही हो, चॅनलला टाकायला आपण, आपला घ्यायचे नाही.
ते बोलायले तू
हे बघ, काय सगळं रेकॉर्ड व्हायलंय तुमचं.
हा, रेकॉर्ड वाले.
हां, व्हिडिओमध्ये काय नाही हो मामा.
बोला की साहेब, काय झालं?
त्या बैलाचे काय सांगितलं?
ना नाही मुलाखत घ्या.
हां, त्या पलीकडे.
हा, कोणत्याची? पलीकडल्याची.
हां, 40 सांगायला या जो 35,000ला फायनल देऊन टाकाय.
त्याची 40 सांगालो. 35,000 द्यायचे बघ. हो.
40,000 सांगायला. दाताला जुटलाय काय?
हा, सुटलाय.
कामाचा पक्का?
नंबर एक, उभा राहून वडा.
मारा बशा घोऱ्या बारा बट्टा सगळं गॅरंटी.
सगळे 12 बट्टे माझे.
मोबाईल नंबर सांगा.
90 49 46 79 58.
90 49 46 79 58.
हा, राहणार बोरी खुर्द.
राहणार बोरी खुर्द. हे तुमचे कोण्या गावचे होते?
हे मजऱ्याचे.
मजऱ्याचे होते. ह्याचे काय लई म्हणाले किंमत, जरा जमून द्या की.
बोल रा, तूच बोल, युट्यूबला चाललंय.
काय बोला की साहेब.
हां, तुमचा नंबर द्यायचा या गोराईला.
हा, जमतंय. माझं द्यायला जमतंय.
हां, जमते, देसाल जमवून द्यायला. बरे हां, फोडून द्यायचे समजा 32 आणि 25.
हे काय 32ला द्यायचे, हे 25ला द्यायचे. हा, द्यायचे.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल की?
हो हो, घर पाहू देऊ.
हां, ठीक ठीक आहे. मामा बाळाला आणलं इथं काय या परिसरात राहता म्हणून काय? बरं बरं, बाजूला राहता. बरं बरं, मी बाळाला आणलं. कोणाचं आहे दादा? कोण्या गावचा आहे?
अहमदपूर. धानोरा, तीर्थ धानोरा.
अहमदपूरचा होय, तीरधानोरचा काय? बरं बरं. पहा मित्रांनो, अवधात गोरा आहे. लागवणीला चालू आहे?
नाही नाही.
हां, किती महिन्याचा वासरू?
हे एका वर्षाचं.
एका वर्षाचा आहे. पहा मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये लाल कंधारमध्ये गोरा आहे. तीरधानोरा म्हणल्या काय? तीरधानोरा, अहमदपूर, जिल्हा लातूर येथून आलेला आहे. मोबाईल नंबर सांगा दादा.
94058 20406.
94058 20496. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना? हा, देसाल जमून. हे मोठी जोडी कोणाची?
कोणतं चॅनल आहे तुम्ही?
बळीराजा 4488. हे कोणाचे मग जोडी? या मालक या. अरे कुठून आणल्या हो बैल? लय मोठाले आणल्या.
बैल घेतले गंगाखेडून गेल्या वर्षी पेरणीत.
बार गंगा खेडून आणले तर गेल्या वर्षीचे फादर. 6 फूट आहे का उंची?
6च्या वर येते साहेब.
एकदम जबरदस्त उंचीचे जनावर हात, मोठ्या मापाचे. 50 एकर जमीन वाहतील काय हे?
सहज सहज.
सहज वाहतील काय? बर बरं. दाताला जुटलेत?
हो, आत्ता नेटके आले.
नेटके दाताला आले. काय किंमत सांगितली?
2,30,000.
2,30,000 रुपये सांगायले. जनावर आहे तसेच हात हो. मोठ्या मापात हात आहे. याला लय मोठा धनी लागते हो, 100-50 एकरचा. साधारणचं नव काम.
होय होय होय, एवढं डोसक्याच्या वरी हात हाईटला पाया गेला, एकदम चांगल्या क्वालिटीचे हात, दाताला नेटक जुटलेले हात. मामा, मोबाईल नंबर सांगा.
9689.
9689.
51.
51.
09.
09.
94.
94. पहा मित्रांनो, हा जांभळा तेल आहे आणि हा जांभळामध्ये कलरमध्ये हात. या जनावराच्या बगलाला भाकर देखील आहे, गोल शिंगामध्ये हात.
पाठीमागून घ्या, पाठीमागून घ्या. व्हिडिओ पाठीमागून घ्या.
हो, पाठीमागून घेऊत की. बाबा बाबा बाबा, याला वरील तोंड करून बघावं लागाले. <laughs> एकदम मोठ्या राशीमध्ये आहेत. पहा मित्रांनो, 6 फुटाच्या वर उंची आहे याची. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की दादा?
हो, होतील ना.
हा, गरीब शांत आहात की?
गरीब गरीब एकदम.
जनावर बघता भे वाटायला, शांत राहावा.
ऊसाच्या गाडीला खात्रीचे, कशाला खात्री?
ऊसाच्या गाडीला कामाच्या पूर्ण खात्रीचे. बर बर, काही बारा बट्टा काही नाही, सगळी खात्री तुमची.
दोन माणसं उभं राहून अवथानाची. काहीच काहीच काहीच. 100%.
बर बर बर.